जेव्हा हे युद्ध सुरू होतं तेव्हा आई वडिलांना झोप लागत नाही, पण आज तुमचा पाठिंबा बघून तुमच्या सैनिकांना पण उत्साह येईल आणि आम्हालाही उत्साह येईल, आम्हीही घाबरणार नाही.
आपल्या सर्वांनाच माहीत आहे, पहलगामला झालेल्या हल्ल्यानंतर 7, 8 आणि 9 या 3 दिवसामध्ये भारताने, आपल्या सरकारने, आपल्या सैनिकांच्या ताकदीने ज्या पद्धतीने संपूर्ण जगामध्ये आपलं एक वेगळेपण निर्माण केलं, हे अत्यंत अलौकिक अशा पद्धतीचं आहे. ज्या चीनी बनावटीच्या एअर डिफेन्स सिस्टीमवरती पाकिस्तान आपल्याला दमदाट्या करत होता किंवा गुरगुरून दाखवत होता, ही सगळी एअर डिफेन्स सिस्टीम आपल्या सैनिकांनी, शूर जवानांनी फक्त 23 मिनिटांमध्ये 11 ठिकाणी हल्ले करून पूर्णपणे उद्ध्वस्त करून टाकली. आणि आज पाकिस्तानमध्ये अशी स्थिती आहे की पाकिस्तान आपल्याला विनंती करते, विनवण्या करते की कुठल्याही परिस्थितीमध्ये युद्ध तुम्ही थांबवा. पण असं पहिल्यांदा होतंय की युद्ध आपल्या आणि अटीशर्तीवरती थांबतंय. भारताच्या अटीशर्तीवरती युद्ध विराम आपण त्याला म्हणून चालणार नाही, हा स्वल्पविराम आहे. भारताने आधीच जाहीर केलंय की याच्यानंतर कुठलाही आतंकवादी हल्ला हा देशाच्या विरोधातलं युद्ध या पद्धतीनेच गृहीत धरला जाईल. इतक्या आक्रमक पद्धतीने यावेळेला आपण पाकिस्तानला सडेतोड उत्तर दिलेलं आहे. आता गरज आहे की तुम्ही आम्ही भारतीयांनी आपल्या शूर जवानांचं कौतुक करणं, शूर जवानांच्या पाठीशी आपण आहोत आणि आपण देश म्हणून एकत्र आहोत. अशा संकट काळामध्ये सर्वांनी एकत्रित येऊन देशाच्या बरोबरीने राहणं आणि देश म्हणून सर्वांनी आपण अभिव्यक्त होणं याची गरज आहे. त्यासाठी आपण आज सर्वजण इथे जमलोय. आपण भारत मातेचा जय जयकार करत आज आपण ही तिरंगा रॅली काढणार आहोत. आपण जमल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
माझा मुलगा एअरफोर्समध्ये पायलट आहे आणि तो सध्या लेह लडाखला त्याची ट्रान्सफर आहे. सध्या बेस कॅम्प सियाचीनला. रोहन रत्नाकर पवार हे त्याचं नाव आहे. जेव्हा युद्ध सुरू झालं तेव्हा आमचा श्वास कोंडा झाला. आम्ही रात्र दिवस आम्ही नुसता टीव्हीवर बसलेलो असतो. पण नंतर त्याचा फोन यायचा. फोन केला की म्हणायचा, आई तू काळजी करू नको, मी बरा आहे. जेव्हा हे युद्ध सुरू होतं तेव्हा आई वडिलांना झोप लागत नाही, पण आज तुमचा पाठिंबा बघून तुमच्या सैनिकांना पण उत्साह येईल आणि आम्हालाही उत्साह येईल, आम्हीही घाबरणार नाही. माझ्या मुलाला जेव्हा युद्ध बंद झालं आणि आमचा जरा श्वास झाला, बाळा मला नाही नाही नाही, युद्ध बंद नको व्हायला. सैनिक हा म्हणजे पैशासाठी गेलेला नसतो, सैनिक हा पुढच्या युद्ध करण्यासाठी गेलो. ते चान्स बघत असतात की आम्हाला हा कधी मिळेल, कधी युद्ध करायला मिळेल, हे चान्सेस बघत असतात. त्यांना बंद व्हायला नको, त्यांना अजून पुढे जायचं होतं, पण काही सरकारचा निर्णय पाहू शकत नाही, सरकारच्या निर्णयाप्रमाणे वागावं लागतं. म्हणून आज तुमचं सगळ्यांचा मी आभार मानते की तुम्ही सैनिकांना पाठिंबा दिलाय, सैनिकांना पाठिंबा. आज जे आई वडिलांना सोडून, कुटुंब सोडून जे बॉर्डरवर लढत असतात त्यांना आई वडिलांची आठवण नसते, आपल्या कुटुंबाची आठवण नसते. फक्त त्यांना एकच माहिती असतं, माझा भारत देश, भारत देश माझा मान असावा, भारत देश माझा मी भारत देशाचा मुलगा आहे, मी भारत देशासाठी लढणार आणि मी माझा देह माझ्या भारत देशासाठी ठेवणार, एवढी त्यांची इच्छा कायम असते. भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम!
भारतीय सैनिकांचा, भारतीय सैनिकांचा.
जमलेल्या तमाम भारतीय नागरिक हो, पहलगाममध्ये झालेला भ्याड हल्ल्याचा आपण निषेध तर केलेलाच होता, परंतु खऱ्या अर्थाने त्यांना त्या पाकिस्तानने जे काही कृत्य केलं त्याला अद्दल घडवावी अशी सर्व भारतीयांची एक मागणी होती. 8 दिवस गेले, 9 दिवस गेले, सर्व भारतीय चिंतित होते की नेमका आमचा देशाचे नेते करतायत काय. परंतु आपल्याला मी सांगेन की एखादी गोष्ट करायची असेल, एखादी गोष्ट घडवायची असेल, अटॅक करायचा असेल तर त्याला परिपूर्ण अशी योजना आखावी लागते. देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजी, अमित शहाजी आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आणि देशाच्या सैन्य दलाचे, वायू दलाचे, घोडदळाचे आणि तिन्ही दलाचे सैनिक, त्याचे प्रमुख यांनी जे काही प्लॅन आखला आणि त्या प्लॅनच्या नुसार या देशाने जो काही हल्ला पाकिस्तानवर केला आहे, पाकिस्तानला पलटाभुई थोडी झालेली आहे. थोडीशी उशीर झाला, परंतु योग्य असा न्याय ह्या भारतीय जनतेला मिळालेला आहे. विशेष करून जे 26 आपले नागरिक मारले गेले पहलगाममध्ये, त्यांना खऱ्या अर्थाने सिंदूरच्या रूपाने श्रद्धांजली वाहिली गेली. आज पाकिस्तानला कळलं असेल की भारत देश काय आहे. अमेरिका असू दे, टर्की असू दे, या सगळ्यांनी त्यांना प्रचंड पाठिंबा दिला, सर्व प्रकारची सामुग्री पाठवली, पण भारताने, भारताच्या सैन्याने त्या सगळ्या यंत्रसामुग्री नेस्तानाबूत करून पर्यायाने पाकिस्तान बरोबरच चीन, टर्की या सगळ्यांना अद्दल घडवलेली आहे. आज जो काय हल्ला हिंदुस्थानने केलेला आहे ही फक्त झाकी होती, अजून बरंच काय बाकी आहे. हा फक्त मारलेला पंजा होता. जर भारताने जबडा उघडला तर देशाच्या, जगाच्या नकाशावरून हा पाकिस्तान दिसणार सुद्धा नाही. एवढी ताकद आपल्या भारतीयामध्ये आहे, भारतीय सैन्यामध्ये आहे. आज भारतीय सैन्याने हे जे दाखवून दिलेलं आहे त्याबद्दल त्यांचा गौरव करण्यासाठी, त्या देशाच्या नेतृत्वाचा गौरव करण्यासाठी आज आपण ही भव्य अशी रॅली काढलेली आहे. आपल्याला मी मनापासून अभिनंदन करतो की या ठिकाणी सर्व जातीचे, धर्माचे सगळी मंडळी या ठिकाणी आलेली आहे. माझं एक आपल्याला विनंती आहे की ज्या ज्या वेळी देशावर संकट येईल त्या त्या वेळेला आपली जात, आपला धर्म बाजूला ठेवून मोठ्या संख्येने आपण आलं पाहिजे, सैन्याला पाठिंबा दिला पाहिजे. कारण आज ते आपल्यासाठी लढतायत, सीमेवर लढतायत, आपण शांतपणे झोपतोय तर त्यांच्यामुळे. हे कधीतरी आपण लक्षात ठेवलं पाहिजे आणि म्हणून आपण आलं पाहिजे. आज आपण मोठ्या संख्येने आलात त्याबद्दल मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदुस्तान, भारत माता की.
धन्यवाद पवारताई. एका सैनिकाच्या आई स्वतः आपलं मनोबल वाढवण्यासाठी, सैनिकांचं मनोबल वाढवण्यासाठी इथे उपस्थित आहेत. धन्यवाद देतो मी त्यांना. यानंतर या तिरंगा रॅलीची सांगता श्रद्धांजली होऊन आणि शेवटी राष्ट्रगीत होऊन त्याची सांगता होईल. तत्पूर्वी खऱ्या अर्थानं पहलगाममध्ये जो काही हल्ला झाला आणि त्या हल्ल्यानंतर भारत सरकारने, विशेषतः मोदी सरकारने ऑपरेशन सिंदूर घोषित केलं आणि आपल्या तिन्ही दलाच्या सैनिकांनी ते यशस्वीरित्या पार पाडलं. पाकिस्तानला धूळ चारून, त्यांना नामोहरम करून, त्यांना नामशेष करून हा विजय आपण प्राप्त केला. त्या विजयाचा जल्लोष आणि आपल्या सैनिकांनी जो पराक्रम केला त्या सैनिकांचा मनोबल वाढवण्यासाठी ही तिरंगा रॅली काढण्याचं आयोजन या राज्याचे माजी मुख्यमंत्री, त्याचबरोबर विद्यमान उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तिरंगा रॅलीचं आयोजन करावं असं आम्हाला आदेश दिल्यानंतर सन्माननीय आपले राज्यमंत्री सन्माननीय yogeshkadam यांच्या आदेशाने, यांच्या नेतृत्वाने आणि यांच्या पुढाकाराने आजची ही तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पक्षविरहित अशी ही तिरंगा रॅली आहे. सर्व भारतीय नागरिकांनी, विशेषतः दापोलीकरातील सर्व सुज्ञ ग्रामस्थांनी ह्या तिरंगा रॅलीमध्ये सहभाग घेऊन आपल्या सरकारचं, आपल्या जवानांचं जे मनोबल वाढवलं त्याबद्दल मी प्रथमतः आपणा सर्वांना धन्यवाद देतो. या NCC वाले असतील, आमचे स्काउट गाईडवाले असतील, या सर्व विद्यार्थ्यांचं, त्यांच्या सर्व शिक्षकांचं देखील मी इथे त्यांना धन्यवाद देतो आणि सर्व नागरिकांना पुन्हा एकदा मी धन्यवाद देतो. अशाच पद्धतीने ज्या ज्या वेळेस आपल्यावरती, आपल्या भारतावरती संकट येतील त्या त्या वेळेस त्यांचं, आपल्या सरकारचं आणि आपल्या तिन्ही दलाच्या सैनिकांचं मनोबल वाढवण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीच्या ज्या ज्या वेळेस रॅली काढायची वेळ येईल त्यावेळेस आपण सगळ्यांनी बहुसंख्येने उपस्थित राहावं. मला असं वाटतंय की भविष्यामध्ये अशी वेळ येणार नाही, कारण पाकिस्तानला जो काही धडा शिकवलेला आहे तो अख्ख्या जगाने पाहिलेला आहे आणि त्याची नोंद अख्ख्या जगाने घेतलेली आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा आपल्या सर्व भारतीय सैनिकांना धन्यवाद देतो. जे शहीद झालेत त्यांचं आपण आता श्रद्धांजली आपण त्यांना अर्पण करू आणि त्यानंतर राष्ट्रगीताने ह्या तिरंगा रॅलीची सांगता होईल. आपण एक 2 मिनिटं स्तब्ध उभं राहून आपण आपल्या शहीद जवानांना आपण श्रद्धांजली अर्पण करूया.